यूट्यूबवरील योगाचे व्हिडिओ पाहून नकुल मानकरने केले योगाचे प्रात्यक्षिक. नकुल मानकर हा तसा अकोला जिल्ह्यातील वाडेगाव येथील रहिवासी आहे, पण कोरोना महामारीच्यामुळे देशात मार्च महिन्यापासून लॉकडाऊन घोषित केल्यामुळे सर्व शाळा बंद करण्यात आल्या होत्या. सर्व शाळा बंद असल्याने काही विद्यार्थ्यांनी वेळेचा सदुपयोग केल्याचे दिसून येत आहे. शालेय विद्यार्थ्यांना अभ्यासाची कटकट नसल्यामुळे त्यांना अवगत असलेल्या गुणांचा लॉकडाऊनमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी चांगला उपयोग घेतल्याचे दिसून येत आहे. शाळा बंद असल्यामुळे नकुल मानकर हा मोर्शी तालुक्यातील विष्णोरा येथील सुनील ठाकरे मामाकडे येऊन राहायला लागला.
माझा मुलगा नकुल वयाच्या चौथ्या वर्षापासून योगासन करत आहे. तो मोबाईलद्वारे व टी व्हीवर पाहून योगासन शिकला आहे. त्याला कोणत्याही प्रकारचा क्ला क्लास नाही व तो रोज सकाळी योगासन करतो आणि आम्ही त्याला योगासन करायला प्रोत्साहन करतो.
या दरम्यान त्याने यूट्यूबवरील योगगुरू रामदेव बाबा यांच्या नियमितपणे योगाचा व्हिडिओ पाहून त्या प्रकारे सराव चालू केला होता. त्याला वयाच्या चार वर्षापासून योगाविषयी अधिक आकर्षण होते. योगाविषयी आकर्षण असल्याने त्याने लॉकडाऊनमध्ये योगा पूर्णपणे शिकून शाळेतून मिळालेल्या सुट्टीचा सदुपयोग केला आहे.
माझा मुलगा नकुल हा वयाच्या चौथ्या वर्षापासून योगासनं करतो. तो टी व्ही आणि मोबाईल ॲपवर पाहून शिकला आहे. त्याला कोणतेही क्लास वगैरे लावलेले नाही आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, Vidarbha news, Morshi.